हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहायचं आणि एकदम छान खायचं आणि छान राहायचं. तर फाडलं काय तू आर्यन? ह्याची लय मस्ती चालली आहे मोबाईलसाठी.
दे की राव.
बघितलं का? डिकी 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 चाललाय फोन मगापासून, आहे का नाही? व्हिडिओ पण काढून देत नाही. जर बोल, नमस्कार कर. आता शाळा सुरू होणार आहे मग शाळेत, मग मरत मोबाईल नाही ना काय नाही ना काय नाही. स्वयंपाक चाललाय. इकडं कणिक मळली अशी आणि भातात भात टाकला. पनीर करायचं आहे मस्तपैकी असं पनीरची भाजी करायची. फाडून टाकलं ना आर्यन तू? आवाज बंद कर, किरकिर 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 करू नको त्याची. फाडू नको नोटबुक, नोटबुक फाडू नकोस. तर असू द्या एक मस्तपैकी. आता पाऊस पण पडला इकडं, त्याच्यामुळं काय मिरच्याही नाहीत, काय वाळा टाकल्या. आज आज काहीच काम केलं नाही, आज निवांत आराम केलाय. तर दररोज कामच असतंय मसाल्याचं, त्याच्यामुळं आज काय नाही केलं. आज पाऊस पडल्यामुळं मिरची पण नाही टाकली वाळायला. मसाला तर आपला तयारच आहे. कोणाला मसाला पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर टाका आपल्या नंबरवर. तुम्हाला तर दाखवते, एकदम मस्त मसाला आहे, एकदम छान मसाला आहे. कोणती जरी भाजी केली तरी एकदम मस्तच होणार. सगळ्यांना आपल्या मसाल्याच्या भाज्या आवडतात आणि जेवढ्या ताईंनी आपल्याकडून मसाला घेतलाय ना तेवढ्या सगळ्यांना मसाला आवडलाय. एकदम छान असं मस्तपैकी तर्रीबाज आणि स्वादिष्ट मसाला लागतोय. सगळ्यांनी मला सांगितलंय फोन करून, जेवढा आपला मसाला जातो ना तेवढा सगळ्यांना मसाला आवडतोय सगळा. तर म्हणतात काय काय ताईंनी तर फोन करून सांगितलं की एकदम छान मसाला आहे, भाज्या पण छान आहेत, एकदम चव आणि शेंगदाण्याची चटणी पण छान सगळ्यांना आवडते. तुम्हाला जर शेंगदाण्याची चटणी जरी पाहिजे असेल तर नक्की फोन करा आणि पाहिजे असेल तर संपर्क साधा आपल्या नंबरवर. आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट. या नंबरवर ऑर्डर टाकत जावा. आणि एकदा आपल्या ताईंनी केलेली शेंगदाण्याची चटणी, आपला मसाला आणि लाल मिर्च पावडर, धना पावडर, हळद सगळं आहे आपल्याकडे. गोडा मसाला पण आहे. गोडा मसाला पण त्या दिवशी एका ताईंना करून दिला, त्यांना तर इतका आवडला ती गोडा मसाला, एकदम छान आहे चव म्हणल्या. तर त्यांना अजून अर्धा किलो त्यांच्या नातेवाईकांना द्यायचा, त्यांना त्या दिवशी एक किलो दिलता, अर्धा किलो त्यांना त्यांच्या नातेवाईकांना द्यायचा आहे. कोणती जरी भाजी केली ना आपल्या मसाल्यापासून एकदम टेस्टी आणि एकदम कलर कलर पण छान येतो. सुकी करा, पातळ करा, शाकाहारी मांसाहारी एकदम मस्त, एकदम छान आपला घरगुती जसं आपण घरी करतो ना मसाला तसाच आहे. एकदम छान असं आपण घरचं कसं एकदम स्वच्छ निवडून छान असं सगळे मसाले एकदम छान तसे आणलेले, तसंच मी पण मसाला करते. त्याच्यामुळं डोळे झाकून ऑर्डर टाका आणि एकदा आपल्या ताईने केलेला मसाला नक्की घेऊन बघा. सगळ्या माझ्या मैत्रिणींना लगेच आवडणारा असा मसाला आहे आपल्या ताईने केलेला. तर असू द्या, टाका मग ऑर्डर. कुणाला काय समस्या असला तर फोन करा, आपला नंबर तर दिला आहे तुम्हाला. तर असू द्या. आणि कसे वाटते व्हिडिओ सांगा जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या ताईला सबस्क्राईब करा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला एकदा लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कसे वाटते ते नक्की सांगा कमेंट करून. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.